Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. या दोन प्रकरणात सोलापूरकरांची झाली शहात्तर लाखांची फसवणूक.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरात दोन विविध प्रकरणांमध्ये सोलापुरातील नागरिकांची सुमारे शहात्तर लाखांची फसवणूक झाली आहे. सिद्धी रेसिडेन्सी भवानी पेठ इथं राहणाऱ्या विशाल प्रकाश कालवा यांची पुण्यातील स्नेहा सुहास तंबाके, अमोल रामनाथ परदेशी, उषा महेंद्र राजपूत या तिघांनी साठ लाख चौदा हजार रुपयांची फसवणूक केली आहे. या आरोपींनी फिर्यादींकडून भागीदारी फर्म काढून पुण्यात जिम सुरू केली होती. ठरलेलं प्रॉफिट पन्नास टक्क्यांप्रमाणे घेण्याबाबत करारनामा देखील करण्यात आला होता. मात्र जिमच्या व्यवसायामध्ये कोणताही फायदा झाला नाही असं खोटं सांगून त्यांनी या पैशांवर पुण्यात पाच ठिकाणी जिम आणि हॉटेल व्यवसाय सुरू करून स्वतःचा आर्थिक फायदा घेऊन सोलापूरच्या विशाल कालवा यांची फसवणूक केली आहे. याबाबत जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. दुसऱ्या प्रकरणात एमआयडीसीतील रवींद्रनगर येथील मनोहर सिद्धाराम वलसा यांची तेलंगणातील रंगारेड्डी येथील रवी सुदर्शनी यांनी सोळा लाखांची फसवणूक केली आहे. पंच्याऐंशी ड्रग केमिकल घेऊन सुदर्शी यांनी दोन चेक देऊन फसवणूक केली आहे. याबाबत विजापूर नाका पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोलापुरातील लष्कर बेडरपूल या ठिकाणी लोधी समाजाच्या नागरिकांनी बैलगाड्यांमध्ये बसून रंगांची केली मुक्त उधळण, तर मुस्लिम बांधवांनी या रंगगाड्यांवर केला फुलांचा वर्षाव. रंगात न्हाले सोलापूरकर. Solapur शहरात ठिकठिकाणी पाहायला मिळाला रंगपंचमीचा उत्साह आणि जल्लोष. रंगपंचमीनिमित्त पंढरीतील विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीस लावण्यात आला रंग. सोलापूरच्या तापमानाचा पारा खाली उतरेना. आज नोंदवलं चाळीस पूर्णांक आठ अंश एवढं तापमान. Solapur झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम यांनी सादर केले झेडपीचे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता सेसचे पंचेचाळीस कोटी रुपयांचे बजेट.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
तुळजापूर रोडवर असलेल्या कचरा डेपोची Solapur महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी केली पाहणी, दिल्या विविध सूचना.
नागपूर हिंसाचाराचा एफ आय आर आला समोर. अडतीस वर्षीय फहीम खानवर जमाव जमवल्याचा ठपका, हिंसाचाराचा मास्टर माइंड असल्याचा आरोप. बेशिस्त नियम खपवून घेतले जाणार नाहीत. सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या रील्स टाकण्याच्या लक्षवेधीवर मुख्यमंत्री फडणवीसांचं उत्तर. नऊ महिने चौदा दिवसांनी पृथ्वीवर परतल्या भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स. जगभरातून होतंय कौतुक आणि अभिनंदन. भारतीय क्रिकेटर युजवेंद्र चहल आणि पत्नी धनश्री वर्माच्या घटस्फोटावर उद्या अंतिम निर्णय. तत्पूर्वी मुंबई हायकोर्टाचं फॅमिली कोर्टाला पाच कोटीत तडजोड करण्याचे आदेश.
होंडाच्या बाईकची स्मूथ राईड आता सवलतीच्या दरात उपलब्ध. खरेदी करा आणि मिळवा दहा हजार शंभर रुपयांची सवलत. अधिक माहितीसाठी आजच कायझन होंडा शोरूमला भेट द्या. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
नागपूर पुन्हा पेटण्याची शक्यता. गणेशपेठ पोलीस स्टेशन बाहेरील जमावाच्या औरंगजेब जिंदाबादच्या घोषणा, पोलिसांनी केले शांत, व्हिडिओ व्हायरल. हिंजवडी परिसरात मिनी बसला आग लागल्यानं चार कामगारांचा जागीच होरपळून मृत्यू, तर दोघे गंभीर. बसमधून एकूण बारा कामगार करत होते प्रवास. पोलिसांवर हात उगारणाऱ्यांना पोलिसी धाक दाखवणार, गृहराज्यमंत्री योगेश कदमांचा इशारा. नागपूर हिंसाचारात महिला पोलिसांचा विनयभंग झाल्याची माहिती. काँग्रेस नेते शशी थरूर म्हणाले, पंतप्रधान मोदी झेलेन्स्की आणि पुतीन दोघांचीही गळाभेट घेतात, यामुळे रशिया युक्रेन युद्धात फक्त भारतच शांतता आणू शकतो. नागपूर हिंसेसाठी विकी कौशलचा छावा चित्रपट जबाबदार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, या चित्रपटामुळे लोकांच्या मनात औरंगजेबाविरुद्ध राग निर्माण झालाय.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
विरोधकांचा अविश्वास फेटाळत सत्ताधाऱ्यांनी विश्वास प्रस्ताव केला सादर. अंबादास दानवे म्हणाले, सत्ताधारी पक्षाला पाशवी बहुमताचा माज आलाय, उद्या काळ्या फिती लावून सहभागी होणार. मी माझ्या वक्तव्यावर ठाम, माफी मागणार नाही. हर्षवर्धन सपकाळ यांनी देवेंद्र फडणवीसांवर केलेल्या टीकेवर दिलं स्पष्टीकरण.
इम्तियाज जलील म्हणाले, धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या काही शक्ती सक्रिय झाल्या आहेत, मात्र इतिहास मिटवायचा नसतो तर त्यातून बोध घ्यायचा असतो. भाजपकडून दोन हजार एकोणतीस साठी आतापासूनच वातावरण निर्मिती सुरू. रोहित पवार यांचा आरोप, म्हणाले भाजप आगामी निवडणूक औरंगजेबाच्या मुद्द्यावर लढणार. yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.